नांदेडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेत आरक्षणाच्या घोषणा देण्यात आल्या. भाषणादरम्यान घोषणा देणाऱ्यांना पोलिसांनी हुसकावलं. आरक्षणाचं वर्गीकरण करून द्या असं घोषणा देणाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय.
या ठिकाणी पूर्ण सभेमध्ये मिळालं. देशाच्या इतिहासामध्ये या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले आणि बघा तुम्ही आमदार बरोबर राहू, प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा, करणार करणार वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनी, आपण लक्षात घेणारी लोक तुमच्या आशीर्वादाने
तेव्हा नांदेडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही प्रचार सभा सुरू होती आणि याच प्रचार सभेच्या दरम्यान आता आरक्षणासाठी घोषणाबाजी करण्यात आलेली होती. या घोषणा देणाऱ्यांना पोलिसांनी हुसकावून लावलं आहे. दरम्यान यावर आरक्षणाचं वर्गीकरण करू असं घोषणा देणाऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेलं आहे.
न्यायमूर्तींचा येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनी, आपण लक्षात घेणारी लोक तुमच्या आशीर्वादाने
गेल्या काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या बाबत कोर्टाचा जो निकाल येणार आहे त्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील की नाही याबाबतची शंका व्यक्त केली जात असतानाच यामध्ये जी प्रमुख गोष्ट होती ती होती आरक्षणाची. या आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे सगळं प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित आहेत त्यावरूनच आता नांदेडमध्ये मुख्यमंत्र्यांची जी काही सभा सुरू होती या सभेच्या दरम्यान ही घोषणाबाजी करण्यात आली.
तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी
आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. अभिषेक एकबोटे आपल्या सोबत आहे. अभिषेक, काय घडलं मुख्यमंत्र्यांच्या सभेत?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज नांदेड दौऱ्यावर आहेत. लोहा येथे प्रचार सभेत फडणवीसांचं भाषण सुरू असताना एका कार्यकर्त्याने जातीय वर्गीकरणावर बोला असा आग्रह केला. यावर मुख्यमंत्र्यांनी हा प्रश्न आपण मार्गी लावल्याचं आश्वासन दिलेले आहे. तत्पूर्वी त्यांनी भाषणात देखील सांगितलेले आहे की त्यांचा प्रश्न बरोबर आहे, त्या संदर्भात न्यायमूर्तीचा रिपोर्ट येणार आहे, वर्गीकरणाचा लवकरच आम्ही प्रश्न हा मार्गी लावू असं आश्वासन सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेतच त्यांना दिलेलं आहे. दीपक,
हे घोषणाबाजी करणारे नेमके कोण होते, त्यांच्याबद्दलची काही माहिती कळू शकलेली आहे का?
त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याबद्दलचे जे आहे ते सगळे नांदेडचे असल्याचं बोलल्या जात आहे. आणि अधिकची माहिती जी आहे ते काही वेळातच आपल्याला लोहा पोलीस स्टेशन मधून मिळू शकते. दीपक.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मुख्यमंत्री फडणवीसांच्या सभेमध्ये हा गोंधळ पाहायला मिळालेला होता. घोषणाबाजी करण्यात आलेली होती आरक्षणाच्या मुद्द्यावर. या दोघांनी घोषणाबाजी केलेली होती. तूर्तास या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याबद्दलची अधिक माहिती आणि चौकशी सध्या सुरू आहे.
करणार करणार वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.